नमस्कार, स्वागत आहे आरोग्यसखीच्या 9 महिने आई होण्याचा प्रवास या खास मालिकेत. आत्तापर्यंत आपण पाहिलं पहिल्या महिन्यात बाळामध्ये आणि आईच्या शरीरामध्ये काय काय बदल होतात आणि काय काय खायला हवं. आता आपण पाहूया नाजूक काळात आईने स्वतःची काळजी कशी घ्यावी. तर शरीराच्या भाषेची ओळख करून घेऊया. गर्भधारणेचा पहिला महिना म्हणजे शरीर बदलायला लागलेलं असतं, पण खूप सौम्य पातळीवर. तर काही लक्षणं जाणवू शकतात, जसं की मळमळ, थकवा, स्तन दुखणं, मूड स्विंग्स होणं. तर यावेळी सगळ्यात महत्त्वाचं असतं की शरीर काय सांगतंय हे ऐकणं. थकल्यास थोडी विश्रांती घ्यावी, भूक नसली तरी थोडं थोडं करून खावं, जेवण चुकू नये आणि गरज वाटल्यास झोप घ्यावी, कारण शरीराला ऊर्जा हवी असते. आता झोप आणि विश्रांती हा खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे गरोदरपणामध्ये. तर पहिल्या महिन्यात झोप खूप महत्त्वाची असते, कारण शरीरात हार्मोनल बदल सुरू झालेले असतात. म्हणूनच दररोज 8 ते 9 तासांची झोप घेणं खूप महत्त्वाचं आहे. दिवसात थकवा वाटल्यास 15 ते 20 मिनिटांची विश्रांती नक्की घ्यावी. आणि हो, झोपेचं वेळापत्रक ठरवा, कारण रात्री लवकर झोपणं खूप फायदेशीर ठरतं गर्भधारणेमध्ये. पहिल्या महिन्यात जड व्यायाम करू नये, पण शरीर ॲक्टिव्ह ठेवणं खूप गरजेचं आहे. मग डॉक्टरांनी सांगितलं असल्यास सौम्य प्राणायाम, हलकं स्ट्रेचिंग, थोडंसं चालणं घरातलं किंवा थोडंसं बाहेरचं. पण जर पूर्वी गर्भपात वगैरे झाला असेल किंवा IVF treatment असेल किंवा ब्लिडिंग जास्त जाणवत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय काहीही करू नये. बऱ्याच वेळा या महिन्यात फक्त फॉलिक ॲसिड सुरू केलं जातं, बरोबर? पण काही महिलांना थायरॉईड, BP, diabetes वगैरे असेल तर डॉक्टर इतरही गोळ्या देतात, त्यामुळे गोळ्या वेळेवर घ्या. पाणी भरपूर प्या, कारण औषधांमुळे काहींना मळमळ वाढते. गर्भधारणा पॉझिटिव्ह आल्यावर लगेच डॉक्टरांकडे भेट घेणं फार गरजेचं आहे. बऱ्याच महिलांना या काळात भीती वाटते, मी योग्य खातीये का, बाळ ठीक असेल ना, काम किंवा कामासोबत प्रेग्नन्सी सांभाळता येईल का? ही चिंता नैसर्गिक आहे, पण त्यावर उपाय म्हणजे दररोज थोडंसं शांत बसणं. एक 5 मिनिटं डोळे बंद करून श्वासावर लक्ष केंद्रित करा, बरं वाटेल. आपल्या भावना जोडीदाराशी किंवा आपल्या आईशी, मैत्रिणीशी बोलायला शिका. आधीच्या चांगल्या अनुभवांचे व्हिडिओ पाहत राहा. सोशल मीडियावरून नकारात्मक गोष्टी पाहणं टाळा. चला तर आता असंच काही काही गोष्टी टाळायला हव्यात ते बघूया. खास करून टाळायला हव्यात त्या गोष्टी म्हणजे धूळ, त्यानंतर धूर, सिगरेटचा वगैरे धूर, अत्याधिक प्रवास, विशेषतः बस आणि ट्रेनमध्ये जास्त वेळ घालवणं, त्यानंतर उंचीवर जास्त चढणं, झपाट्याने पळणं, झटका येईल अशी कामं करणं, जसं की पाण्याची बादली भरलेली उचलणं वगैरे, स्ट्रेस, ऑफिसचं प्रेशर खूप असेल तर थोडा ब्रेक घेणं खूप गरजेचं आहे. सो या सगळ्या गोष्टी कटाक्षानं टाळाव्या.
आता या काळात आईला फक्त शरीराची नाही तर भावनिक, मानसिक आधाराची पण खूप गरज असते. जोडीदारांनी थोडासा वेळ द्यावा, घरच्यांनी तक्रारी न करता समजून घ्यावं, तिच्या मनातल्या शंका ऐकून घ्याव्यात. एक गोड वाक्यसुद्धा खूप मोठा आधार देतं, जसं की तू काळजी करू नकोस, आम्ही आहोत, वगैरे वगैरे. पहिला महिना फारसे बाहेरून काही दिसत नसलं तरी आतमध्ये खूप काही सुरू असतं. म्हणूनच या महिन्यात स्वतःवर प्रेम करा, मन शांत ठेवा आणि शरीराची गरज ऐका, कारण आई सशक्त असेल तर बाळ सुंदरपणे वाढत जातं. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत दुसऱ्या महिन्यात काय घडतं आई आणि बाळामध्ये. तर आरोग्यसखीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा प्रवास तुम्हाला एकटीने करावा लागणार नाही हे लक्षात ठेवा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि हो, माझा स्वतःचा जर पर्सनल एक्सपिरियन्स जाणून घ्यायचा असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी माझा स्वतःचा पर्सनल एक्सपिरियन्स नक्की शेअर करेन. मी नॅचरली कन्सीव्ह कसं केलं तेही तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, पण जेव्हा आरोग्यसखीला 500 सबस्क्रायबर पूर्ण होतील तेव्हाच. बाय.